घटना घडली नक्की तर?
दुखतंय अहो, सांगायला येईना. मी गेलेले अंडे आणायला दुकानात.
हां.
माझ्यासोबत चुलत्यांचं पोरगं होतं छोटं, एक वर्षाचं आहे ते. तो खेळत होता खाली रस्त्यावर पळेल म्हणून मी अंडी मागितली आणि खाली वाकले. ते कोणाला मारत होते तीन पोरं, काय माहीत नाही मला कोण होतं तिथं ते. तो माझ्या बाजूने पळत गेला आणि ती गोळी मला लागली. गोळी लागलेली पण कळलं नव्हतं आम्हाला कोणालाच, काय झालंय तेच कळलं नव्हतं. म्हटलं गाडीचा दगड लागलाय का काय उडून, म्हणून मी तिथं पकडलं जिथं लागलंय तिथं आणि ओरडायला लागले. मग माझ्या चुलत्यांनी बघितलं तर गोळी लागलेली.
मी दुकानात होतो. माझ्या दुकानात असताना माझं पोरगा आणि भाची दुकानात आली आणि एक आकीब म्हणून पोरगा होता, आबी आबी नावाचं, ते माझ्या दुकानाशेजारी थांबलेलं आणि एक टू व्हीलर आली वरनं आणि मी माझ्या दुकानात होतो. त्यानं डायरेक्ट फायरिंग करायला लागला, डायरेक्ट येऊन फायरिंग करायला लागला. तर मला वाटलं आपलं काय बाहेर काहीतरी असा टायर बिअर पडला, पण मी बाहेर आलो तर तो डायरेक्ट एकदम फायर करत होता. त्यानं जवळजवळ दोन तीन फायर केले आणि तो आकीब पण पळत सुटला. त्याची त्याची काही जुनी भांडणं होती, तो पळत सुटला आणि मी त्याला पकडायला गेलो, त्याला म्हणजे पकडायला चाललो मी त्याला, तेवढं ती माझी भाजी खाली पडली. ती म्हटली मला गोळी लागली, मला जर पहिले, तर मी त्याला धरा जाताना त्यानं माझ्या पण फायर केले एक दोन आणि माझ्या पोराच्या डोक्यावर अक्षरशः गोळ्या गेल्यात. त्याला पकडताना माझ्या बारक्या भावानं पण त्याला प्रयत्न केला धरायचा, पण त्यानं धरलेला पोराला त्याला उलटी गण मारली आणि पळून गेला जागेवरून. आणि त्यानंतर आम्ही शिवील आलो, पण शिवीलनं आमच्यासाठी कुठलीही असं म्हणजे पटपट म्हणतात ना, कुठलंही सहकार्य केलं नाही. आणि आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्स जवळजवळ पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं मागवतो, त्यांनी ॲम्ब्युलन्स कुठला, जेव्हा लोकं कालवा करायला लागले आमच्यातली, तेव्हा त्यांचा ड्रायव्हर एकदम निवांत आला, जसं काही झालंच नाही असा तो एकदम निवांत गाडीत बसलेला.
आता कसं पेशंटला आणलं कसं तुम्ही ते?
मी आता त्या सिव्हिलमधनं फक्त ॲम्ब्युलन्स, बाकी मी टू व्हीलर आणलेली आणि तिथनं रिक्षात घालून परत मी एकट्यानं रिक्षात टाकली. माझ्याबरोबर एक चाचा म्हणून होते आमच्या गल्लीतले, त्यांनी आणि मी तिला तिथं आणली सिव्हिलला.
त्यापासून माझी एक भूमिका होती की सातारा शहर हे आदर्श शहर बनवायचं, पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की अनेकदा हे आताचे एस पी साहेब दखल घेतात, चांगल्या पोलीस ऑफिसर्स आहेत, पण त्याच परीने ह्या अगोदर ज्या जे अनेक पोलिसांचा जो अनुभव आला आहे मला, म्हणजे त्यांना माहीत असतं की कोणाकडं काय आहे, कुठली वस्तू कोणाकडं आहे, कुठले वेपन्स आहेत, पण मात्र त्यांच्यावर ग त्यांचं the the त्यांच्यावर कुठली कारवाई केली जात जात नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. मी एस पी साहेबांशी बोललो, आता सुदैवाने त्या मुलीला जी जिला गोळी लागली ती आता म्हणजे जशी काय साईडला घासून गेली आहे. तर उद्या ह्या प्रस या संदर्भात मी सविस्तर एस पी साहेबांची गाठ घेणार आहे आणि तातडीने ह्या जे असे जे मुलं आहेत आणि खास करून केवळ रविवारातले नाही, कोणीही असू दे, ही दादागिरी कुठं थांबली पाहिजे. कारण की ह्या मूठभर लोकांमुळं संपूर्ण शहरात एक शहराची शांतता बिघडते. कारण नसताना संपूर्ण म्हणजे लोकं भयभीत होतात आणि या सगळ्यांचा बंदोबस्त तर होणं गरजेचं आहे. किंबहुना ह्या अशा लोकांना ताबडतोब मोका बिका लावून एकदा लावला ना की पुन्हा मग कोणाच्या मनात असं विचार येणार नाही. आणि असं जर झालं नाही तर लोकांच्या मनात क म्हणजे अशा असे प्रकार घडत राहणार, कारण की लोकांच्या मनातली भीती राहणार नाही.
बुधवार नाका परिसरामध्ये पूर्व वैमनस्यातून दोन तीन युवक बाईकवरून आले आणि त्यांनी दुसऱ्या युवकावर फायर केलं. पण त्या फायरिंगमध्ये जी बायस्टँडर्ड मुलगी होती तिला गोळी लागलेली आहे. पण आता मुलगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि स्टेबल आहे, काही अडचण नाही. बाकी जे आरोपी आहेत त्यांना पकडण्यासाठी आपण चार टीम बनवलेल्या आहेत आणि गुन्हा आपण दाखल केलेला आहे आणि आरोपींना पकडून आपण सक्त कठोर कारवाई करणार आहे.